नाही, आजच्या अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर हा आहे, आम्ही जो आज विरोधी पक्षाचा प्रस्ताव दिलेला आहे याबाबत आमच्या आजच्या या प्रस्तावाच्या संदर्भात एक बाब आमच्या लक्षात आली आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही काल जो विधिमंडळास जो सत्ताधारी पक्षाचा अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाचा जो प्रस्ताव दिला त्या प्रस्तावामध्ये आम्ही जे वाक्य टाकलं होतं, एक मिनिट,
बोला, विरोधी पक्ष नेते, मी ऐकतोय, बोला.
आम्ही जे एक वाक्य टाकलं होतं अध्यक्ष महोदय, त्यामध्ये सत्ताधारी पक्षांना निवडणूक रोख्याच्या माध्यमातून देणग्या देणाऱ्या कंपन्यांना चंदालो धंदालो या धोरणानुसार राज्यातील विविध प्रकल्पाची कोट्यावधी रुपयाची कंत्राटे मिळणे अशी ओळ आम्ही घातली.
ते रुलिंग द्या. कुठे
आज ती वगळली अध्यक्ष महोदय. खरं तर तुमचा तो अधिकार असेल, पण मला हा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की सत्ताधारी पक्षास या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी भीती का वाटते आणि काय वगळण्याचं कारण आहे?
कुठे नाही संबंधित आहे तेवढं.
हा केंद्राकडून जे झालेली आहेत आम्ही त्याच्यावर बोलणार नाही, राज्यामध्ये झालेल्या घटनेच्या संदर्भात ते वाक्य होतं आणि तरी पण तुम्ही वगळलात, मग यामध्ये चर्चा करायला सरकार घाबरत आहे का किंवा केंद्राच्या दबावापोटी त्यांनी ही कंत्राटं दिली आहेत का? हे वगळण्याचं कारण की आपला अध्यक्ष महोदय आपला अधिकार, पण असं जनरली वगळत नाहीत, ते वगळली आहेत म्हणून आमचा आवाज दडपण्याचा किंवा आमचा अधिकार जे मांडायचा आहे ती चर्चा व्हायला पाहिजे, ते वगळून आपण आमच्या अधिकारावर गदा आणली असं माझं स्पष्ट. म्हणून आपल्याला विनंती आहे की ते वाक्य पूर्ववत टाकून तो पूर्ण प्रस्ताव दुरुस्त करून किंवा आपण दिलात तर आम्हाला त्यावर सविस्तर चर्चा करता येईल.
सन्मान्य विरोधी.